देशावर जेव्हा संकट येते तेव्हा राजकीय पक्ष आणि जातीपातीच्या पलीकडे देश म्हणून एकमुख राहायला पाहिजे. मात्र काही लोकांना प्रत्येक गोष्टीत राजकारणाची सवय झाली आहे. ग्रामीण भाषेत यालाच टाळूवरचं लोणी खाणं असं म्हणतात. अशा वेळेस आपण सर्वांनी एक भूमिका घेण्याची आवश्यकता आहे, असे प्रतिपादन मंत्री दादाजी भुसे यांनी केलं आहे.
सरकार नद्या अडवत आहे पण धरणच नाही, बुडबुडवर बंदी आणताय, असं कसं बदला घेणार म्हणजे?
पहिली गोष्ट तर माझी विनंती आहे की जेव्हा देशावर एखादी संकट येते, आपत्ती येते, तर आपण एक देश म्हणून राजकीय पक्ष, जातीपातीच्या पलीकडे देश म्हणून आपण एकमुखी उभं राहिलं पाहिजे. परंतु काही लोकांना प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारणाची सवय पडलेली आहे. ग्रामीण भागामध्ये याला टाळूवरचं लोणी खाणं असं बोलतात.
मड्यावरचं टाळूवरचं.
मड्यावरचं तर नाही बोलत मी, परंतु टाळूवरचं लोणी खाणं असा हा प्रकार आहे. अशा वेळेस आपण सगळ्यांनी मिळून एक भूमिका घेण्याची आवश्यकता आहे.
तर जनगणनेचं
मी माहिती घेऊन बोलतो त्या विषयावर.